खंडोबाचा जय मल्हार.
मित्रांनो, पाहू शकतात आज या ठिकाणी मैदानामध्ये गावचा साज पलाला. दादा नमस्कार, तुझी ओळख दे ना, नंदींची माहिती दे.
नमस्कार, माझं नाव दुर्वेश भंडारी. हा मुलगावचा कॉकटेल आणि हा मुलगावचा सिकंदर.
हा.
ही आमची एवन जोडी आहे.
हा.
या मैदानात अजूनपर्यंत आम्हाला हार नाही आणि पलून आमची गाडी कोणीच नाही मारली अजूनपर्यंत.
आज कुठेतरी कॉकटेलची छोट्या गाडा मालकीन हिंदवी किशोर लाड यांच्या नावाने आज शरद झाली कुठेतरी.
हां हां, इंद्रजी किशोर लाड. हो हो, खूप आम्हाला आनंद आहे, कारण की आमची छोटी गाडा मालकन किशोरदादा लाड यांची मुलगी यांच्या नावाने आज गाडी पाळाली.
आणि ना मी तिचा ना एक व्हिडिओ पण बघितलेला का आज कॉकटेलचा मी त्या मागच्या याला आता व्हिडिओ स्टेटसला टाकलेला बड्डेच्या निमित्त, चांगली बोलेल तिले.
हो हो, खूप छान बोलेल ती व्हिडिओ तुम्हाला पाठवीन, ती व्हिडिओ नक्की तुम्ही टाका.
हां,
हो हो,
बाबा, आमचा कॉकटेल नाही करायचं नाही बाबा. एक मुलगावचा कॉकटेल.
ही गाडी बदल कर्जत साईडला नामांकित गाडी आहे आणि असं आपला अंबरनाथ बदलापूरमध्ये उजलत चाललेली आहे गाडी.
नाही का महिना दीड महिन्यानंतर ही गाडी पालायला, त्याबद्दल काय सांगशील?
दोन्ही गाडी, ही गाडी 1.5 महिन्यातून पाळाली आणि चांगली अशी गाडी.
हां हां. मित्रांनो, आज कुठेतरी हा नंदी जास्तच म्हणजे शर्यतीनंतर देखील खूप हे झालं, म्हणजे गरम झाला असं बोलू शकतात आपण.
हो नक्कीच, कारण की तो खूपच गरम असा बैल आहे, तो आवरत नाही, 2-4 जणांना असा लाटत नाही तो.
मला तर आज असं वाटतं का भावा भावाचा साज पळाला म्हणून त्या ताकद जास्त वाढले.
हो हो, खूपच, कारण की जोश आलेला आहे त्याला पण, कारण की 1.5 महिन्यानंतर आज गाडी पळाली आहे, कारण की 1.5 महिना हा वरती घाटावर बैल होता, कारण की घाटावर पण यांनी खूप धुमाकूळ घातलेला होता, खूप आम्हाला पण आनंद झाला.
हां, आणि ना कुठेतरी गावचा साज पण पळाला आज.
गावचा साज, हे दोघं आज गावाचं नाव करतात. आज आमचा
आज काय नियोजन होतं अड्ड्यामध्ये, कसं काय?
आज गाडी जमूनच केल्या दोन्ही पण अड्ड्यात, चांगलं नियोजन झालं, दोन्ही गाड्या झाल्या.
हां, मला तरी कुठेतरी आज असं वाटतंय का आज बड्डे निमित्त आज शर्यत झाली.
हो,
आज काय नियोजन झाला गाडीचा, कसा काय?
आज छान उत्तम असं नियोजन झाला, दोन्ही गाड्या जमूनच झाल्या आपल्या.
हां,
काय एवढा
आता बरंच तुम्ही बोलले का जवळपास एक मी तर बघितलं ना घाटावरती, मला वाटतं कुठेतरी बऱ्याचशा मैदानामध्ये म्हणजे नामचीन मैदानामध्ये याचे गट वगैरे चांगले निघालेत.
चांगले चांगले, कारण की याला पुसेगावला आम्हाला वायदी आली होती 30,000 रुपये, तरी आम्ही बैल नाही आला, कारण की पोरांची बिनजोडलाच खेळायची इच्छा आहे, आम्हाला बिनजोडचाच खेळ आवडतो.
हां हां, म्हणजे पुसेगाव, मला तरी वाटतं पुसेगावच्या 2-3 दिवसा अगोदर खालती होता ना बैल.
हो हो, रविवारी उतरला, एक आठवडा आधीच उतरला बैल, त्याच्यामुळं आपण वरती नाही गेलो.
मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी का बैलाला वायदे आलती, तुम्ही फक्त बैल घेऊन वरती या, बाकी सगळा आम्ही करतो सगळा.
सगळा खर्च हा सगळा खर्च आपला करणार होते, राहण्याचा, खाण्याचा आणि वायदीसुद्धा देणार होते आपले.
आज ना या ठिकाणी मुंबई बिंजोडला नंदी पालाला कुठेतरी चांगला प्रतिसाद मिळतोय सर्वांचा, त्याबद्दल काय सांगशील?
खूप चांगला गावाचा खूप सपोर्ट आहे आम्हाला, पोरांचा खूप सपोर्ट आहे, पोरांच्या जेव्हा आपण शर्यत करतो.
हां, आजचा किस्सा वगैरे काय सांगशील?
आजचा किस्सा छान, उत्तम अशी गाडी पळाली.
हां.
दोन्ही शर्यती चांगल्या अंतरात झाल्या.
सुट्टीपासून कशी पळाली काय?
सुट्टी बसून अंतर दिला आपण त्यांना, शेवटपर्यंत अंतरात राहिला.
हां हां. आता तुम्ही आता जमून गेली गाडी, कारण कसं आहे मित्रांनो, मैदान आल्यावर ना आज 2-3 ऑप्शन असतात. एकतर नाव तरी फिरवायचा, नाही तर जमून तरी घ्यायची.
हो हो.
लय करून लोक जमून घेतात. कसा काय झाला सगळं म्हणजे?
आपली गाडी जमत नव्हती दुसरी फेरीला, आपण मोठ्या गाडीला असा विचारला, मग ते आपल्याला हो बोलले, आपण जमून टाकली गाडी.
हां. आता या दोन्ही गाड्या म्हणजे कुणाकुणाच्या नावाने बोलतात ते सांग ना एकदा.
हा दबंग दोस्ती ग्रुप व निधी दाबा मुलगाव यांच्या नावाने हा पळतो आणि हा सनी शेठ कदम, आपला सनी शेठ लोंढे यांच्या नावाने बोलतो.
आजचं मैदान कसा वाटला उसाटण्याचा तुला?
मस्त. या मैदानात आपला एक पण गुलाल पाडला नाही या गाडीचा. हा मैदान आपल्याला लकी आहे.
आणि ना आता तुमचं सगळं यंग पोरांचा ग्रुप आहे, मुलगावकरांचा ग्रुप आहे, काय सांगशील या ग्रुपबद्दल?
हो हो. काय मुलांचा खूप सपोर्ट आहे आपल्याला, मुलांच्या जेव्हा आपण शर्ती करतोय.
हां. नाही मी बघतो ना आता कसं आहे, आज वार पण बुधवार आहे, सर्वजण आपले कामं धंदे उरकवून शर्यतीला आले, त्याबद्दल काय सांगशील?
हो, सगळे कामाला आहेत, इथं कोण असा रिकामा नाही आहे, सगळे कामं धंदे करून येतात.
हां. आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर, कसा काय?
ड्रायव्हर हा प्रशांत होता आपला पादरीपाड्याचा आणि पंकज ड्रायव्हर चांदप हा आपल्या गाडीवर असतो.
हां हां हां. काय नियोजन असतं प्रत्येक ठिकाणी? आता खाली पण नेताना बैल वगैरे सर्व नियोजन, तुमचा ग्रुप मोठा आहे.
हो, प्रत्येक आपला नियोजन हा प्रणव आणि मंथन आपला बैल कायम खाली नेतात. सुट्टी मेकर आपला बाबू कदम, मयुरेश कदम खोत हे आपले बैल नेतात.
हां. वरच्या मैदानाचा एखादा किस्सा वगैरे सांगायचा झाला तर काय सांगशील?
वरच्या मैदानात चांगल्या चांगल्या नंदीमध्ये पळाला, सगळ्यांना कोणालाच कमी पाडला नाही हा बैल.
हां. आणि मला असं वाटतं ना का जो फॉर्च्युनरचा मैदान झाला त्यामध्ये पण घासाघाशी गाडी 2 नंबरला उतरली.
2 नंबरला उतरली, खूप नाराजगी व्यक्त झाली, कारण की खूप छान पळाला, आपल्याला बैल पुरला नाही, नाही तर आपण गटपात झालो असतो.
हां हां. नाही मी बघितला ना, जसा हा बैल ना मुंबई पश्चिम महाराष्ट्रातून खाली आला ना, पहिली शर्यत तुमची अजून एक या अड्ड्याच्या अगोदर झाली वाटतं.
पहिली शर्यत आपली झाली होती आंबेशिवा नाही, कोंदिवडेवाल्यांच्या बाजीसोबत झाली होती.
हां हां.
आपल्या पायऱ्यामध्ये पळाला आणि आपली गाडी काकडवाल्यांच्या सोबत जमून होती, ती गाडी आपली विजयी झाली.
हां हां. आणखी विचार झाला ना तर आता कसा आज वेळेनुसार बैलं पळतात, आणखी याचा भविष्य कसा बघता तुम्ही?
भविष्य खूप मोठा बघतो, याच्यावर आम्ही खूप स्वप्न बघितल्यात.
हां.
बिंजोडला गेला तर त्यांनी स्वप्न पण पूर्ण करायला घेतल्यात आमचे.
खूप मोठे याच्यावर खूप आशा आहे आमची.
आणि दावणीमध्ये ना तुमच्या अजून एक हत्यार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तो आमचा दावणीचा वस्ताद आहे दबंग.
हां.
त्याच्यापासून आमची शर्यत सत्रामध्ये सुरुवात झाली.
अजून एक नवीन खरेदी पण केलेली आहे तुम्ही घरी.
नवीन खरेदी आहे ती ती थोड्या दिवसात दिसेल मैदानात.
चालेल. आणखी काय तुम्हाला अपडेट द्यायचे आहेत का?
आणखी वरती आपला बैल घाटावर तेजस गोडगे शेनवडी इथे बैल असतो, त्याचा खूप सपोर्ट आहे आपला घाटावर. तो आपला सगळ्या बैलाचा राहण्याचा पिण्याचा सगळा नियोजन वगैरे तो सगळं करतो, त्याचा खूप सपोर्ट आहे आपल्याला.
माझी तरी इच्छा असेल ना, असंच हा तुमचा मुलगावकरांचा ग्रुप असंच गुलाल घेत राहो आणि हा गावचा साज कायम पलत राहो आणि कुठेतरी हा आपला गावाचं नाव या शर्यती क्षेत्रामध्ये पुढं नेत राहो.
हो, नक्कीच आम्ही ही गाडी कंटिन्यू करू. चांगली गाडी पलते, गाडीला अजूनपर्यंत मरण नाही, पलून कोणीच गाडी मारली नाही आपली.
या गाडीबद्दल.